आवाज येतोय का? एक दोन तीन मिनटामध्ये सुरू करूया. शेअर करा जास्तीत जास्त, जॉईन होऊ द्या. आवाज येतो का सांगा एकदा मला सगळ्यांनी. जास्त वेळ घेणार नाही. राजेंद्र सर, पूजा पाटील, कोण आवाज येतो का सांगा एकदा मला. भूषण सर, एकदा शेअर करा, जॉईन होऊ द्या. दोन ते तीन मिनटं सुरू करूया. पी एस अकॅडमी, बरोबर आहे सर तुमचं म्हणणं. ओनली कन्फ्युजन, तेच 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 लागलेले उमेदवार लागायचे पुन्हा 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 पुन्हा. आपण मात्र बघत राहायचं, आंदोलन करत राहायचं. झोप नाही येते ते बरोबर आहे सर. विशाल सर जसं तुम्हाला फिक्स माहीत असेल तर सांगून द्या सर. पेपर आहेत सर, अभ्यास पण करायचं, लाईव्ह पण ऐकायचं. दुःख समजू शकतो सर मी सगळं. मी पण तेच त्याच्यातूनच कधी लवकर मोकळं व्हावं की वाटते. आपला पण अभ्यास करायचा आहे. मी पण कंटाळलो सर सगळ्या गोष्टीला. चतुरंग सोळंकी सर नमस्ते, बघून आनंद झाला तुम्हाला. मी पण पुस्तक तिकडे ठेवले सर. विथ इंटरव्ह्यू लिस्ट कधी लागणार? बोलूया सविस्तर एक मिनिटामध्ये, एखादी एक दोन मिनिटात चालू करूया. श्री स्वामी समर्थ. निकिता कोल्हे मॅडम, थोड्या वेळाखाली मी परीक्षा परिषदेची संवाद साधलेला आहे. बाकी सगळं काही थांबू का जाऊ मग? थांबा ना, गेला तरी काय हरकत नाही, तुम्हाला कॉल करतो उद्या. आलातच आहे तर थांबा आता.
सर हॉल तिकीट सविस्तर बोलू आपण त्यावर. हॉल तिकीट असो किंवा मग मेरिट लिस्ट जी काही सेकंड फेजची लागलेली आहे त्या संदर्भामध्ये नेमकं काय सुरू आहे आणि विथ इंटरव्ह्यूची यादी कधी लागणार आहे, नेमकं काय सुरू आहे त्या संदर्भामध्ये. आफरीन मॅडम म्हणते सिलेक्शन हो गया हमारा. खूप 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 अभिनंदन तुमचं. तुम्हाला यापूर्वी सांगितलं होतं, तुम्ही फक्त मेरिट लिस्ट लागण्याची वाट बघा, निवांत आराम करा, लवकरच तुमचं सिलेक्शन झालेलं असेल. यापूर्वी लाईव्हमध्ये खूपदा सांगितलं, आपण वारंवार लाईव्हमध्ये तुमचे प्रश्न घेत होतात, विचारत होतात. आनंद झाला मला पण ऐकून तुमचं सिलेक्शन झाले, निवड झाली, त्याबद्दल मनापासून अभिनंदन. फक्त पार्टीला बोलवा, बिर्याणी पाठवा. चला, पुन्हा एकदा ज्यांची ज्यांची निवड झालेली आहे त्या अशा सगळ्या उमेदवारांना कांबळे Sandeep official या यूट्यूब चॅनलकडनं तमाम महाराष्ट्रातील शिक्षक भरतीची तयारी करणारे जे काही आपले बांधव आहेत, आपल्याशी जुळलेले आहेत, यांच्या सगळ्यांकडनं ज्यांची निवड झाली त्यांना मनापासून खूप खूप अभिनंदन. ज्यांची निवड झाली नाही किंवा समान मार्क्स, समान जी काही वय आहे त्या ठिकाणी ते थांबून आहेत, अशा उमेदवारांना कन्व्हर्जन राऊंडमध्ये त्या ठिकाणी स्थान मिळावं आणि कन्व्हर्जन राऊंड लवकर लागावा यासाठी परीक्षा झाल्याच्या नंतर प्रयत्न केले जातील. जवळपास चारशे पंच्याहत्तर अशी पदं आहेत, त्या त्या उमेदवारांची त्या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतात, त्यासाठी योग्य तो पाठपुरावा केला जाईल. आजच सांगतो तुम्हाला, बऱ्याच उमेदवारांचे कॉल आणि मेसेज आहेत मला, सर फक्त समान वयामुळं राहिले, एका जागेमुळं राहिले सर. आणि अशा अनेकांचे तर असे कॉल्स आहेत की सर या ठिकाणी एक जागा होती आणि एकशे पंच्याहत्तरवाला लागला आहे सर, कुठून आला आहे काय नाही, हे होणारच होतं. तर या सगळ्या गोष्टी पुन्हा पुन्हा एकच उमेदवार मेरिट लिस्टमध्ये लागत असेल, पुन्हा पुन्हा तोच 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 उमेदवार जर निवड होत असेल तर याच्यासाठी धोरणात्मक निर्णय होणे गरजेचं आहे. नियमावली भरती प्रक्रियेच्या अगोदर येणं गरजेचं आहे आणि जो काही टप्प्याटप्प्याने येणाऱ्या जाहिराती, जो काही अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा निर्णय होता त्यामध्ये बदल होणे अपेक्षित आहे किंवा तो रद्द करून एकाच टप्प्यामध्ये जाहिराती याव्यात आणि पुन्हा पुन्हा जो काही म्हणजे पूर्वी दोन हजार सतरासारखं एकदा निवड झाली की तो बाद, पवित्र पोर्टलमधून निर्णय अपेक्षित आहे, असा नियम बनणे अपेक्षित आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपला तेरा कलमी कार्यक्रमामध्ये एक पद एक बिंदू एक जागा अशा पद्धतीची त्या ठिकाणी मागणी घेतलेली आहे आणि थर्ड टेटमध्ये अशा लोकांचा बंदोबस्त केला जाईल. एकदा लागलेला उमेदवार तो कुठल्याही भरतीमध्ये त्या याच्यातून पात्र नसेल, पवित्र पोर्टलमधून तो बाद केला जाईल येणाऱ्या काळामध्ये. त्यामुळंच मी म्हणत होतो की काही नियमावली बदलली पाहिजे. आता ज्यांनी ज्यांनी गडबड करत आहेत थर्ड टेटची त्यांना ह्या गोष्टी नाही कळणार, कारण त्यांना हा अनुभव आलाच नाही. ज्या उमेदवाराला हा अनुभव आला आहे ना, त्यांचं मनस्ताप, त्यांच्या जो काही मनामध्ये डोक्या आवाज येतोय का? बफरिंग होते का? आवाज येतो का ते सांगा मला फक्त एकदा. आवाज येतो का एकदाच सांगा, म्हणजे मी बोलतो लगेच, कारण माझ्याकडे पण येत नाही. हो ठीक आहे, आवाज येतो म्हणतात. हां, आणि मुलाखतीची जी काही यादी आहे ती या आठवड्यामध्ये कधीही लागू शकते मुलाखतीची यादी. आणि ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे अशा उमेदवारांसाठी लवकरच डी व्हीसाठी जी काही प्रोसेस आहे ती सुरू होईल आणि जूनच्या एंडिंगपर्यंत त्यांना त्या ठिकाणी नियुक्ती देण्याचं प्रयोजन आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा जिव्हाळ्याचा विषय थर्ड टेट. या अनुषंगाने मी परीक्षा परिषदेशी अधिकारी वर्गांशी संपर्क केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे, मुद्द्याचं एकदा मुद्द्याचंच बोलतोय, त्यांच्याशी संपर्क आहे. नेमकं परीक्षा परिषदेचं चाललं आहे काय, त्यांना नियोजन होत नाही का? I B P S त्या ठिकाणी आपलं जे शेड्यूल आहे ते लावण्यामध्ये वेळ घेत आहे, त्यामुळं नेमकं चाललं आहे काय हे कळायला मार्ग नाही. पण निश्चित एवढं आहे की मित्रांनो, तीन ते चार दिवस परीक्षा समोर जाईल आणि एक आठवडाभर किंवा दहा दिवस त्या ठिकाणी पूर्वीच्या नियोजनापेक्षा शिक्षक भरती तुम्हाला समोर गेलेली दिसेल. त्यामुळं आज जाहीर त्या प्रवेशपत्राच्या संदर्भामध्ये कार्यवाही सुरू होती. जर आज उशिरापर्यंत कार्यवाही क्लिअर झाली I B P एसकडून तर आज संध्याकाळपर्यंत उशिरापर्यंत त्या ठिकाणी नोटिफिकेशन परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर तुम्हाला दिसेल. किंवा आज जर ती कार्यवाही झाली नसेल, कारण सायंकाळी म्हणजे मी जवळपास एक साडेसहाच्या आसपास संवाद साधलेला आहे, तेव्हा काम सुरू होतं. आणि आज जर झालं नाही समजा संध्याकाळीपर्यंत तर ते उद्या जवळपास होण्याची दाट संकेत आहेत आणि उद्या त्याचं नोटिफिकेशन बी येईल आणि उद्या प्रवेशपत्र येण्याचे दाट संकेत आहेत. जर उद्या झालं काम तर, नाही तर परवाच्या दिवशी ओळखपत्र येतील, प्रवेशपत्र किंवा उद्या येतील, पण आज त्या ठिकाणी येणार नाही तर. आणि होऊ शकते सत्तावीस तारखेला आपली परीक्षा जी आहे ते शेड्यूल सुरू होणार आहे आणि त्याच्यामध्ये जर समजा बदल झाला
कळेलच किंवा उद्या कळेल.
बदल जर झाला त्याच्यामध्ये तर जास्तीत जास्त एक चार दिवस समोर जाऊ शकेल, म्हणजे सत्तावीसच्या ऐवजी अठ्ठावीस एकोणतीसपासून पण सुरू होऊ शकते परीक्षा. त्यामुळं निश्चिंत राहा, लवकरच जे काही अधिकृत नोटिफिकेशन आहे ते आणि लवकरच जे काही आपले प्रवेशपत्र आहेत ते लवकरच येतील मित्रांनो. मला बऱ्याच जणांचे कॉल्स आहेत. आता काय मी पण थोडंसं अभ्यासामध्ये आहे आणि आपण सगळेजण अभ्यासात आहात, त्यामुळं सगळ्यांचे कॉल्स घेणं होत नाही तर आणि सगळे जवळपास कॉल करून परेशान करत आहेत. सध्या पहिल्यांदाच मी थोडंसं कॉल टाळतोय, मी मॅसेजसुद्धा टाळतोय मी एक परीक्षा होईपर्यंत. त्यानंतर मी अवेलेबल आहे तुमच्या सगळ्यांसाठी. आत्ता उमेदवार म्हणत आहेत लेट झालं तर चालते पण अगोदर जाहिराती द्या. म्हणजे ह्याच गोष्टी आम्ही अगोदरपासून सांगत होतो. जे काही तेरा कलमी कार्यक्रम होता तोच विषय होता मित्रांनो, की अगोदर जाहिराती द्या, दोन किमान दोन स्तरावर परीक्षा घ्या, त्याच्या रिस्पॉन्स शीट जे आहेत ते आणि परीक्षेची रिस्पॉन्स शीट, त्यासोबतच नॉर्मलायझेशनचं रॉ मार्क्स जे असतात, नॉर्मलायझेशन करण्याची पद्धत, या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने आम्ही योग्य तो पाठपुरावा केला होता. मात्र त्या ठिकाणी आपल्याकडून जे आहे, आपल्याकडून आपल्यापैकीच त्या सगळ्या गोष्टीला त्या ठिकाणी विरोध केलेला आहे. कुमार पाटील सर म्हणतात तुमचं ऐकलं तर मुलांना आता नाही समजत. बरोबर आहे सर, काय करणार. नाही नाही आम्ही अगोदर खूप समजून सांगितलं, मुलांना जोरदार घाई होती परीक्षेची. त्यानंतर मग आता ज्यांना ज्यांना घाई होती ते करतील नंतर. जाहिराती आणण्यासाठी येणारे अडथळे, करावं लागणारे आंदोलनं, करावं लागणारा पाठपुरावा, या संदर्भामध्ये ते उमेदवार त्या ठिकाणी करतील प्रयत्न. आम्ही त्याच्यातून आता पूर्णपणे माघार घेणार आहोत. तर जास्तीत जास्त उद्यापर्यंत नोटिफिकेशन येईल आणि शक्य झालं तर उद्याच त्या ठिकाणी प्रवेशपत्र जे आहे ते आपले येताना दिसतील मित्रांनो. अथवा उद्या नाही आले तर परवाच्या दिवशी कोण्याही परिस्थितीमध्ये प्रवेशपत्र येतील आणि विथ इंटरव्ह्यूची जी काही यादी आहे ते एका आठवड्यामध्ये लागेल. ही जी काही माहिती आहे ती ही सगळी माहिती देण्यासाठी तुमच्यासमोर आलो आहे मी. वेळ निघून गेल्यावर शेवटी संदीप सर हे खरे आहेत ते सगळ्यांना समजते. बरोबर आहे सुमित सर, आजपर्यंतचा इतिहास आहे. लवकर आपण समजण्याचा विषय नाही आहे, वेळ गेल्यावर समजते आणि वेळ गेल्याच्यानंतर आपण अवेलेबल होत नाही. आणि यापेक्षा वेगळे अजून थोडंसं मला वाटते स्वामी संस्थेमध्ये काही अडचणी आहेत निवडीच्या संदर्भामध्ये, तर अशांनी येजू पवित्र डॉट डॉट कॉमवर जी काही मेल दिलेला आहे त्या ठिकाणी आपलं म्हणणं त्या ठिकाणी मांडावेत. सोबतच त्याहीपेक्षा अधिक अडचणी असेल तर नक्की मला कळवा, मी जे काही अडचणी आहेत तुमचे ते शासन दरबारी मांडण्याचा प्रयत्न करेल. बाकी निवड यादीच्या मध्ये कुठे अडीअडचणी असतील असं मला वाटलं नाही, कुठं अडचणी आलेल्या मला दिसल्या नाहीत, आणि जर आल्या तर त्या मला वैयक्तिक कळवा, नक्कीच मी समोर अधिकारी वर्गाकडे किंवा प्रशासनाकडे त्या संदर्भामध्ये जे काही योग्य तो पाठपुरावा तो करेल. ऑफिशियल डेट येईल, हो, परीक्षा परिषदेकडून येईल. विथ इंटरव्ह्यू मेरिट खाली यायचे काही चान्स आहेत का? हो, विथ इंटरव्ह्यूचं मेरिट हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये खाली येईल, काळजी करू नका. खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात, कारण काय जवळपास आठ हजार सहाशे त्या ठिकाणी पदं आहेत, आठ हजार सहाशे सहाशे सत्याहत्तर काहीतरी पदं आहेत. तर त्याच्यामध्ये शिफारस जी आहे ते जवळपास तेरा हजार उमेदवारांची होऊ शकते, तेरा ते चौदा हजार. तर तेरा ते चौदा हजार उमेदवार घेताना एका जागेसाठी दहा अशी शिफारस करत असताना जवळपास बरंच मेरिट जे आहे ते खाली येईल आणि तुमची विथ इंटरव्ह्यू राऊंडसाठी शिफारस नक्की होईल. ज्यांचं ज्यांचं विदाऊटमध्ये झालं नाही त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी विथचे डेमोची तयारी करावी, विथसाठी त्या ठिकाणी योग्य तो तयारी आहे ती करावी. टेट दोनमध्ये का या सुधारणा केल्या नाही सर आपल्या संघटनेने? पाटील सर म्हणतात टेट दोनमध्ये या संदर्भामध्ये सुद्धा सुधारणा केल्या होत्या. जाहिराती या टप्प्याटप्प्याने येणार असल्या कारणाने त्या चुका झालेल्या आहेत आणि त्याच आधारावर सेकंड फेज आहे, त्याच मार्कावर. आता तुमच्या अंगलट आले म्हणून आज तशा पद्धतीनं काही आम्हाला सूचना करू नका किंवा विनंत्या करू नका. आता तो होत नसते. एकदा भरती प्रक्रिया जोपर्यंत कंप्लीट होत नाही ना तोपर्यंत त्याच्यात सुधारणा होत नाही.
तेव्हा पण केलेले आहेत. जर जाऊन तुम्हाला बघायचं असेल तर माझं निवेदन तुम्हाला एक्स पोस्टवर दिसेल, ट्विटरवर दिसेल. अकरा नोव्हेंबरला आलेल्याच दिवशी त्याचा विरोध केला होता कडाडून, ते तुम्हाला दिसते. तिथे त्याचा आम्ही जाहीर होळीसुद्धा केली होती. तुम्हाला माहिती नाही कदाचित, आपण नवीन असाल. तेव्हाही विरोध केला होता, जोरदार विरोध केला होता तेव्हाही. काही प्रश्न असेल तर सांगा, पुढचे एक पाच मिनटं थांबतो, त्यानंतर मग तुम्हीही अभ्यासामध्ये व्यस्त व्हा, मी पण अभ्यासात व्यस्त होतो. कन्वर्ट राऊंड लागण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न केले जातील, शंभर टक्के केले जातील. जवळपास पावणे पाचशे उमेदवारांचा तो प्रश्न आहे. काही लोकांनी आधीच स्टोरी लावली होती, एक मार्काने राहिलेले. काय टीचर्स स्पीक्स, ओबीसी बांधव जे आहेत ते मी पण बघितलं की काही लोकांनी निवड होण्याच्या अगोदरच तशा पद्धतीचे प्रयत्न केले, पण त्या बांधवांचं मेरिट एकही मार्कानं हललेलं नाही. ह्या याला जबाबदार कोण आहे? मी आता असं तुम्ही म्हणताय म्हणून नाही सांगत आहे मी, याला जबाबदार कोण आहे? तीच तीच लागलेली पोरं येत आहेत. आणि किंबहुना ज्या ज्या उमेदवारांनी सेकंड फेजसाठी आमच्यासोबत लढा दिला आहे त्या उमेदवारांचं सिलेक्शन झालं नाही. म्हणजे सेकंड फेजला परवानगी मिळून आणेपासून तर त्याची मेरिट लिस्ट लागेपर्यंत आम्ही योग्य तो पाठपुरावा केला आहे. आणि त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी रस्त्यावर उतरलेत त्यांचं सिलेक्शन आहे त्याच्यामध्ये. अशी परिस्थिती जेव्हा मार्क घेऊनसुद्धा तुमच्यावर ओढली जाते ना, तेव्हा याचं दुःख त्यांनाच समजते. थर्ड टेटची परीक्षा वेळेवर घ्या, झालीच पाहिजे, नियमात नंतर बदल करू, अशा उमेदवारांना त्याचं दुःख कळणार नाही. जोपर्यंत तुम्हाला स्वतःला ठेस लागणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याची जाणीवच होणार नाही. ठीक आहे, आम्ही बी सोडून दिले आता तुमच्यावरच. टेट दरवर्षी होईल. काही प्रश्न असतील तर सांगा तुमचे वेगळे. पुढचे एक पाच मिनिट लईच लई. एकदम बरोबर बोलला तुम्ही सर. येस, दरवर्षी पैसा जमा करणार हे. आता तुम्हाला सांगतो, आता आता वेळ नाही, मला जास्त चर्चा करायची नाही यावर. काही बऱ्याच गोष्टी आहेत त्यावर मी नंतर चर्चा करेल, आज योग्य वेळ नाही आहे.
आज योग्य वेळ नाही, एवढंच सांगतो तुम्हाला. एकदा सगळ्यांनी लाईव्ह किती आहे, जवळपास साडेतीनशे उमेदवार आहेत. एकशे एकदा लाईक करा बरं, दन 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 सगळ्यांनी लाईक करून. आमच्याकडे पावसाळा सुरू आहे, तुमच्याकडे उन्हाळा सुरू आहे का? कोणाकोणाकडे पावसाळा सुरू आहे सांगा. नेटवर्कचा प्रॉब्लेम होतो, बर्फिंग जी होते ना सध्याला, त्यामुळेच होते. आमचा प्रश्न उत्तर दिलं नाही. कोणता प्रश्न आहे तुमचा सचिन सर? एकशे सहा S C B C female with in T टूमध्ये chance मिळेल पूजा मॅडम, नक्की मिळेल. सर अभ्यास कसा करावा यावर मी एक शिक्षक आहेत आमचे सहकारी, त्यांना जो काही वेळ आहे पुढचा परीक्षा होईपर्यंतचा, त्या संदर्भामध्ये परीक्षेला जाताना काय करावं या संदर्भामध्ये त्यांना लाईव्ह घेणार आहोत आपण उद्या किंवा परवाच्या दिवशी. जवळपास मला वाटतं त्यांचा स्कोर खूप मोठा होता, एकशे शहात्तर मार्क ते त्यांना पडले होते. लाईव्ह येऊन जे काही आपले बांधव आहेत त्यांना परीक्षेला तोंड देताना कशा पद्धतीनं द्यायचं आणि कशा पद्धतीने नियोजन करायचं या संदर्भामध्ये सविस्तर असं ते मार्गदर्शन करतील. उद्या किंवा परवाच्या दिवशी ते लाईव्ह असतील चॅनलवर आपल्या. मी सांगण्यापेक्षा ते सांगतील आणि योग्य राहील, उचित राहील. नॉर्मलायझेशन संदर्भामध्ये अधिकारी वर्गाने नक्कीच त्या संदर्भात आम्ही सकारात्मक आहोत, आम्ही प्रयत्न करतो असं बोललेले आहेत. शेवटी नंतरच कशा पद्धतीने ते करतील नॉर्मलायझेशन. भाऊ जय हिंद जय महाराष्ट्र. लागा अभ्यासाला नक्कीच, तुम्ही पण लागा. हो, एकशे शहात्तर का चौऱ्याहत्तर आहेत ते सरच सांगतील किती मार्क पडलेत, कसे पडलेत ते. रिस्पॉन्स शीट आन्सर कीसाठी सुद्धा आपण सांगितलेलं आहे त्यांना. काठिण्य पातळी यावेळेस जास्त नसणार आहे, काळजी करू नका तुम्ही. चला, अजून काही प्रश्न असेल कोणाचे तर सांगा, नसतील तर आपण थांबूया. सगळ्यांनी अभ्यासाचा वेळ आहे, जास्त वेळ न घालता मला बरंच बोलायचं पण नंतर बोलेल मी. आज महत्त्वाचा वेळ आहे, वेळ खूप महत्त्वाची आहे, त्यामुळं डिस्टर्ब करणार नाही. बरेच लाईव्ह सेशन असतात जिथे आपले अभ्यासाच्या संदर्भामध्ये नियोजन असते.
चला, त्यामुळे थांबतो. एकदा सगळ्यांनी लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करून ठेवा. Sandeep kamble official चॅनलला जर नवीन असाल तर शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी अधिकृत आणि अद्ययावत माहितीसाठी जॉईन केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. शुभरात्री मित्रांनो आणि खूप खूप सदिच्छा, शुभेच्छा. यापेक्षा जर काही अजून अपडेट मिळेल तर लवकरच त्या संदर्भामध्ये कम्युनिटी चेक करत राहा. कम्युनिटीमध्ये टाकेल, शक्य झालं तर व्हिडिओ पण टाकेल, नाही झालं तर कम्युनिटीला पोस्ट करेल. आणि याहीपेक्षा अधिक वेळोवेळी अपडेट व्हायचं असेल तर Sandeep kamble official या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.